नमस्कार, असंच हे बरेच ना. हे बघा आमची पद्धत आहे
मामा तुम्ही काय
लांब उभे लांब उभे राह.
कारल्याची भाजी, सोयाबीन, बटाटा, वाटाणा,
शंभू इकडे ये, जाऊ नको रस्त्यात.
तुम्ही त्याच्यात फुलं त्या पाण्याच्या ह्याच्यात असले तर तर तिची स्वच्छ काढावं तीन वर्ष झाले.
कारला आणि भेंड्या, असं सोयाबीन पण करतो आम्ही, खूप भारी जातं. हे बघा मम्मी, आता चार पाच भा भाज्या आम्ही तुम्हाला हिरोमध्ये जातो ना रे.
हे मला जरच आहे जरच.
हिरो तसा आतला नक्की कमेंटमध्ये सांगा.
लांब उभे राह, मी पण दिसलं पाहिजे.
तुम्हाला आता आम्ही यात द्वितीय भाजी झाला असं काही नाही. इंडी असं मम्मी करते. आज पण मला सुट्टी होती शाळेला, आता बाहेर पायसुद्धा नशी वाटत, म्हणून आम्ही हे हिरो बनवून होतं. आणि मम्मीला तर आता येर नव्हता भेट, मम्मीचा आम्हाला जायचं ना, म्हणून मम्मीला बोलले आता आपण दोघी पण हिरो जातो ना, म्हणून मम्मी जातला.
पण तर मम्मा बंद तर ते हो आता माझ्या तरचे.
या अंग्याचं भरते ना, मला हे खूप भारी झालं होतं. आणि मी जर हाताचे बोटच चाचत राहिले होते, ओलं भारी ना. आता मीच नाही सांगायचं, मम्मीच्या हाताला चव आहे ना, ती ती परत दोन ते म्हणे ना पनीर, वाटाणा, मटण ते पण त्याला त्याला परत ते दोन तिला चव जाते. बनवून पान खूप भारी जाते ही भाजी.
हे बघा, ही पुढची बडबड ऐकून झाली असेल तर माझी ऐका. चार पाच दिवस झाले व्हिडिओ काही टाकायला जमलंच नाही.
कसला
पिऊ बोलते चल मम्मी आज व्हिडिओ बनवू आपण. तर असं हे व्हिडिओ तुम्ही बोलशाल एवढ्या भाज्या एकाच दिवसात करून खाल्ल्या असं काही नाही. चार पाच दिवसाचे ते व्हिडिओ आधीच करून ठेवलेले. आता सर्व एडिटिंग करून व्हिडिओ आज बोलले उद्याकडे टाकावा, त्यासाठी आज एडिटिंग करत ठेवते.
ताई
भरपूर पाऊस चालू, दोन दिवस झाले मी पण कामाला गेले नाही. पिऊ पण दोन दिवस झाले शाळेत गेली नाही.
सुट्टी होती.
आता उद्याकडे एकवीस तारखेपासून पिऊ पण शाळेत जाईल, मी पण कामाला जाईल. दोन दिवस भरपूर मजा केली मग पिऊने, हो की नाही पिऊ?
हा.
व्हिडिओ करून ठेवायचे, रोज बोलायचे एक व्हिडिओ टाकल, हे चार पाच दिवसाचे व्हिडिओ आहे, पण वेळच काही भेटत नव्हता. कामाच्या ह्याच्यात कामाला जायचं, तिकडून आलं की घरातलं काम आवरत जायचं.
मम्मा
व्हिडिओ काही भेटलाच, व्हिडिओ बनवायला काही टाईमच भेटला नाही एडिट करायला. बोलले चला आता वेळ आहे तर दोन दिवस.
भेटणार नाही. करू.
काल पण वेळ भेटले, पण काल काही पण नाही करता आला. असंच काल पिऊ म्हणजे पोरांमध्ये घरातलं काम आवरता गेलं, पण आज नाही.
काम होती घरात.
आता संध्याकाळी झोपच येत नव्हती. पिऊ बोलते चल मम्मी एडिटिंग करू.
मम्मा सोयाबीन वाटाणा म्हणजे खूप भारी जातो सोयाबीन वाटाणा. हे टाकून गेलं पण खूप भारी मला असं बरं. मला माझ्या मम्मीच्या भाज्या ना खायला इतक्या आवडत्या ना, लय म्हणजे प भारी ना पत मत म्हणे इंग्लिश इंग्लिश मला
मध्ये मध्ये पिऊची बडबड, मध्ये मध्ये माझी बडबड. आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
Bye bye.
आता काय आम्ही त्या दलिंदरचा विषय तर टाकूनच दिला आहे.
यो दरिंदर बाप बायतू तारा निद्राला आम्हाला सांभाळा सांभाळायची ताकद नाही आहे आणि आता बायतू तारा ती बायतू याला हातरून देईल आम्हाला पावसाच्या पाण्यात जातून बाहेर चा.
आज माझी पिऊ पण शाळेत गेली, मी पण कामाला जाणार. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तो संसार अर्धा राहिला आणि माझा तो जाऊन पुरा करावा. ज्याला कोणाला माझी चुकी वाटत असेल त्यांना मी स्पष्ट सांगते. दलिंदर कसं होता ना तेव्हा मनाला माहीत. ज्यांना कोणाला वाटत असेल ना तर ही नवऱ्याला सोडून राहती, मला काय हौस आली नाही. तो एवढा चांगला ज्यांच्या नजरेत वाटत असेल ना त्यांनी त्याच्यापाशी नांदायला जावं, माझं असं वाटतं. मसाल्यातल्या भाज्या कोणाकोणाला आवडतं? मला तर काळ्या मसाल्यातल्या भाज्या लय आवडते. मला मसाल्याच्या भाज्या म्हणजे खोबऱ्यातल्या भाज्या रोज जरी दिलं तरी मला काही कंटाळा नाही. मला खोबऱ्याची भाजी लय आवडते खायला. मसाल्याच्या भाज्या शक्यतो हिरव्या भाज्या पण लय आवडत्या. डाळीशिवाय पण माझं पोट भरत नाही. डाळ पण मला आवडते, खाल्लंच पाहिजे. हिरव्या भाज्या खाल्ली पाहिजे, डाळ पण खा खाल्ली पाहिजे. आपण बोललो हेच खायचं आणि तेच खायचं असं नाही. असे तर माझे कधीच नखरे नाही राहते जेवणाच्या बाबतीत, असलं जसं मी खाते. आणि मला माझे पोरं पण तसेच आहेत, जे दिलं ते खातात. तिखट असं असं नाही का फिक्कच भाजी, मला तर तिखट लागते ते पण त्या म्हणजे पोरांनाच तिखट खायची सवय लागली आता ना, ते तिखटच खायला बघतात, फिक्कं कोणालाच नाही जेवण आवडत. ज्या दिवशी तिखट भाजी होणार नाही त्या दिवशी वाटणारच नाही का पोट भरले म्हणून. माझ्या पिऊला भेंडीची भाजी लय आवडते, शंभूला कारल्याची भाजी आवडते आणि मला मसाल्याच्या भाज्या लय आवडतात. ज्याला कोणाला माझी चुकी वाटत असेल ना, मग अर्धा संसार राहिला ना त्याने जाऊन पुरा करावा, मला असं वाटतं. कोणाला काय हौस नाही आली संसार टाकून वेगळं राहायचं दोन पोरं घेऊन. मग मनाला माहीत मी कशी राहते माझ्या लेकरांना घेऊन. बोलणाऱ्याला लय सोपं वाटतं.
मग तर जे बरे ना तुम्ही भरतात आणि तुम्ही तुमच्या तुमच्या ना आम्हाला सातील आणि मजा तुम्हाला काही सांग आत्ताचे उतरे जरा ताताले झोपच येत नाही, ती जाडी होते, झोपच येत नाही, येणार ना झोप, झोपच येत नाही मला, मलाच येत नाही, पण याला झोपून राहिलं झालं ते कोण आहे रे इथं? हे बाळा, आमच्या इथं दीदी दीदी आहे ना परी, म्हणजे ते स्वराच आहे.
काही नका बघू.
<laughs> मम्मा तुम्हाला पहिले हिरो देतील ना, ते हिरो पहिले तुम्हाला दिसणार आहे. तर ते हिरो बघा, ती दिसते मी, ती कमेंट म्हणून सांगा. Bye bye.
कारलं शेंगदाणा पोळी, बाजरीची भाकर, वांगा बटाट्याची भाजी, भात, चपात्या. हे सर्व आम्ही काही एका दिवसात करून खाल्लेलं नाही आहे. आणि भरपूर तीन चार दिवसाचे व्हिडिओ आहे, ते आज सर्व मिळून एडिट केले. आणि आहे ते व्हिडिओ मला एडिट करायचे होते ना, त्याच्यामुळं बोलले आहे ते सर्व एडिटिंग करून व्हिडिओ कोण द्यावा. हे बघा, भेंडीची भाजी ठेव घातली ना तर नेहमी झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे वाफेने ना भाजी चिकट पण होत नाही आणि एकदम सुटसुटीत मोकळी भाजी होती.
वा वा मामा किती भारी बनवली.
तुम्ही बोलशाल हे काय सर्व पिशवीत ठेवते का, हळद पण तशीच टाकते. मी घरातून आले ना तर मी काहीच भांडे आणले नव्हते, असंच मला घरातून त्या रावणाने बाहेर काढलं, घराच्या बाहेर. तेव्हा सर्व मी हे प्लॅस्टिकच्या डिशा घेतल्या, एक कढई घेतली, एक लंगडी घेतली. आता थोडे थोडे करून मग थोडे थोडे म्हणजे असे आता भांडे घेतले थोडे थोडे करून सर्व. नाही तर माझ्याजवळ तवा पण नव्हता, मी कढईतच चपात्या करायची. तेल पण प्लॅस्टिकच्या बाटलीत ठेवायची बिसलरीत. पण आता ती बिसलरी कसं आहे ना, मी एकदा एक वेळेस ठेवली ना मग वापस दुसऱ्यांदा ती कसं तेल उडतं त्याच्यावर, किचनपाशी राहते, मग ती वापर नाही करत, मग ती टाकून देते. मग आता ना यावेळेस बाटली नव्हती आणली ना, तर मग तसंच पिशवीतच तेल ठेवलं होतं, तसंच टाकायचं. एक माठ घातला, भांडे काहीच नाही माझ्याजवळ, सर्व काही मी पिशवीतच ठेवते, मसाला मीठ सर्व पिशवीतच ठेवते. कशाला भांडे घेऊन ठेवा असं वाटतं नाही का, दरवेळेस घ्यायचे वापस त्या भांड्यांची नेऊन त्या दलिंदरच्या. तर जेवढं काही सर्व काही घेतलं होतं.
तर दलिन मी हा दलिंदर बोलला, मी चांगला राहील, मी गेले घरी. होते ते सर्व भांड्यांचं वाटोळं करून निघून आले परत. आता मला असं वाटलं हा सुधरल, मी याच्यावर एवढा विश्वास ठेवला, हा काही सुधारण्याच्या लायकीच आहे, सुधरू पण शकत नाही तो. आणि त्याच्या भरोशावर बसायचं नाही, आपले पोरं आपणच खंबीर व्हायचं, पोरांचा विचार करायचा. ते काय बोलता नाही, एखाद्याला सवय लागली ना तो कधीच सुधरत नाही. त्याला दहा वर्षात नाही सुधारता आला तर आता काय सुधारणार आहे. या दलिंदर नवऱ्याने इतकं मारेल ना डोक्यात, या थंडीच्या दिवसात ना लय दुखतं डोकं, हातपाय असं इतका मार खायले ना, पाय वाके असे केबलीना मारायचा पाट्याने, ते मार खायले ना ते लई म्हणजे असं टेन्शन येतं. आणि असं पाऊस पाण्यात तर लय दुखत राहतं डोकं बिकं. मी जसा मार खाल्ला आहे ना, माझ्या जागी कोणत्याच पोरीने मार नसता खाल्ला इतका मी याचा त्रास काढला. पण काय करणार होते, माझ्या पर्यायच नव्हता. आईवडील असते तर आईवडिलांच्या दारात गेले असते, जाणार तर कुठं जाणार होते. त्याच्यामुळे दहा वर्ष याचा त्रास काढत तिथंच मार खात राहिले. मग नाईलाज होता, मग काय करणार होते मी आता. मला आता वाटायचं माझ्या लेकरांसाठी मी जर मेले तर उद्या माझ्या लेकरांचं काय, म्हणून मी घराच्या बाहेर पडले. पण ना घराच्या बाहेर पडून आपण बोलतो एकट्या बाईचं वाटतं तितकं सोपं नाही पोरांना घेऊन राहणं. कधी कधी लय टेन्शन येतं. आणि नसला तरी चालेल, नसलाच तर त्याच्या त्या घरात तरी मी राहिले असते, याचा असून काय उपयोग आहे.